आता गाण्याचा विषय निघालाच आहे तर प्लीज दोन ओळी ऐकवून दाखवशील का? <laughs>
<laughs> पण मी म्हणलं दिग्पाल मी आहे, मला रायगडावर यायचंय, बाकीचं सगळं जाऊ दे मी करते ॲडजस्ट, पण मला काही करून मी रायगडावर फॉर शुअर येणार आहे. तर तेव्हा तो मला म्हणला की चॅलेंजमध्ये पण आमचा एक डान्स होता, म्हणजे तो पहिला आणि हा आत्ता. मी एवढीच नाचली आयुष्यात, <laughs> अदरवाईज मी नाचली नाही. म्हणजे हे एक रिप्रेझेंटेशन आपण म्हणू, पण असे खूप वेगवेगळ्या लोककला जे सादर करायचे असे खूप लोक होते.
हॅलो, Celebrity Kattaवर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मी आहे आत्ता रायगडावरती आणि माझ्यासोबत आहे आत्ता dipti lele. So Dipti, काय सांगशील आत्ता तू, रायगडावर आपण आत्ता आहोत आणि अ, हे सगळा जो आत्ता माहोल आहोत त्याबद्दल आम्हाला ऐकायचं, तुला कसं वाटतं?
मी भारावून गेली आहे आणि मी खूप इमोशनल पण झाली ॲट the same time, कारण एरवी आपण येतो तेव्हा वेगळं असतं, आपण एक ट्रेकिंग ह्या भावनेने आलेलो असतो, व्यायाम.
Yes, correct correct.
पण आत्ता जे आलेलो आहोत इथे जो सोहळा झाला आत्ता सगळा, सो ते एक म्हणजे मला असं वाटलं की आपण महाराजांजवळ पोचलो असं असं ते फिलिंग होतं.
Yes, correct.
सो ज्या भव्य प्रमाणात हे सगळं झालं आणि या चित्रपटाच्या निमित्ताने यायला मिळालं, so it's a very nice feeling आहे.
Yes. shivrayancha chava हा चित्रपट येत्या सोळा फेब्रुवारीपासून आपल्याला बघता येणार आहे आणि त्याच चित्रपटाच्या प्रमोशनसाठी आम्ही सगळी चित्रपटाची टीम आलेलो आहोत आत्ता रायगडावरती. दीप्ती, बकुळा तू कॅरेक्टर करतेस या चित्रपटामध्ये, या कॅरेक्टरबद्दल आम्हाला ऐकायचं आहे.
बकुळा ही बहिर्जी बहिर्जी नाईकांची गुप्तहेर म्हणून काम करत असते. म्हणजे पूर्वी पूर्वीच्या काळामध्ये लोककलांमार्फत जे प्रचलित काही व्यवसाय होते तर त्यातला एक म्हणजे ही खेळणीवाली असते, त्यामुळे आपोआपच तिचा लोकांशी खूप कनेक्ट असतो. खेळणी बनवून विकणं, मग त्यामुळे लहान मुलं, बायका वेगवेगळ्या गावांमध्ये जाणं, त्यामुळे अशा पद्धतीने ती माहिती गोळा करून बहिर्जी नायकांपर्यंत बहिर्जी नायकांपर्यंत पोचवत असते. सो अशा पद्धतीने ती एक गुप्तहेर आहे त्यांची. आणि असे खूप लोक होते, म्हणजे हे एक रिप्रेझेंटेशन आपण म्हणू, पण असे खूप वेगवेगळ्या लोककला जे सादर करायचे असे खूप लोक होते गुप्तहेर तेव्हा, म्हणजे त्यांची फौज एक होती असं म्हणायलाही हरकत नाही. सो असं हे कॅरेक्टर आहे. आणि ह्याच्यात पहिल्यांदाच मला एक सोलो गाणं करायला मिळालं आहे आणि त्या गाण्यामार्फत ती काही संदेश पोचवते. सात वारांचं गाणं आहे, सो प्रत्येक दिवशी काय होतं असं ते कोड लँग्वेजमध्ये ती संदेश पोचवते.
इंटरेस्टिंग आहे.
असं ते खूप सुंदर गाणं आहे आणि खूपच छान गाणं आहे ते.
येस, आता गाण्याचा विषय निघालाच आहे तर प्लीज दोन ओळी ऐकवून दाखवशील का? <laughs>
<laughs> ओके, मी शुक्रवारचं म्हणते, मला ते खूप तो पार्ट खूप आवडतो मला.
चालेल, नक्की. हं.
हां. वारा गमंदी वार शुक्रवार गेला, लक्ष्मीचा शेंदूर शोधून काढिला, वारा गमंदी वार, वारा गमंदी वार.
क्या बात है! आत्ता ना आपण सकाळपासून इथे आलेलो आहोत आणि प्रचंड उन्हात सगळ्यांचा जो काही उत्साह बघायला मिळतो तो कमाल आहे.
कमाल, खरंच कमाल. म्हणजे भाजतंय खरं तर असं ऊन आहे, पण कोणाकडे बघून असं वाटत नाहीये, कारण प्रत्येकाची एनर्जी जी आहे आणि जी आपण जी म्हणतो सांघिक एनर्जी, ती मला आज इथे अनुभवायला मिळाली. कारण मी कधी वारी केली नाहीये, पण मी खूप ऐकलं होतं वारीबद्दल की ते सांघिक जी एनर्जी असते त्याच्यात तुम्ही चालत राहता.
हं, हं.
सो आपण आता पालखी आणताना जी एनर्जी होती ना की कळलंच नाही ते.
एनर्जी. येस.
आणि मला तर खूप न मी नशिबवान आहे असं वाटतं की मला ती पालखी धरायला मिळाली.
हं. वाह!
सो काहीतरी वेगळंच आहे म्हणजे, आणि ते इथे आल्यावरच कळू शकतं.
खरंय, खरंय. म्हणजे महाराजांवरचं प्रेम आहे हेच आपण म्हणू शकतो. मला सांग, अशा पद्धतीचं प्रमोशन तू या आधी कुठल्याही चित्रपटाच्यासाठी किंवा सीरियलसाठी केलेलं आहेस का?
कधीच नाही.
वाह!
त्यामुळे हा पहिलाच अनुभव आहे माझा अशा प्रकारचं प्रमोशनचा.
हं.
आणि त्यामुळे असं वाटतं की काहीतरी पुण्य केलंय बाबा की इथे यायला मिळालं, हे पालखी धरायला मिळाली, हा सगळा सोहळा अनुभवता आला. सो काहीतरी पुण्यकर्म आपण नक्की केलंय की महाराजांच्या जवळ एक एक पाऊल अजून पुढे गेलो आपण, पोचलो त्यांच्याजवळ, असं मला वाटतंय आता.
जेव्हा तुला कळलं ना की आपण ह्या प्रमोशनच्या प्रमोशनचा एक पार्ट म्हणून आपण रायगडावरती जाणार आहोत, काय काय थॉट्स आले की आपण काय काय असेल ते आणि कसं काय काय स्केड्यूल असेल, काय वाटलं तुला?
हं. मी तर दिग्पालनी जेव्हा मला सांगितलं, माझं ॲक्च्युली आज एक काम असणार होतं, पण मी म्हणलं दिग्पाल मी आहे, मला रायगडावर यायचंय, बाकीचं सगळं जाऊ दे, मी करते ॲडजस्ट, पण मला काही करून मी रायगडावर फॉर शुअर येणार आहे.
हं.
कारण आधी मी, दिग्पाल माझा मित्र आहे, सो आधी मी त्याच्याकडनं ऐकलंय त्याच्या प्रमोशनचं, ते सिंहगडला गेले होते आणि मी नुसत्या गोष्टी ऐकल्या होत्या आणि ऐकूनच मी इतकी तेव्हा भारावून गेले होते की ही संधी मी ऑफकोर्स सोडणारच नव्हते.
हं, हं. येस. मला सांग की चित ऐतिहासिक चित्रपट जेव्हा आपण करतो ना, कोणत्या कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते आणि काय सांगशील त्याबद्दल?
सर भाषेवरच आपली आत आत्ताची जी भाषा आहे ती इतकी तोडकी-मोडकी आहे.
भाषेवरती स्पेशली मला म्हणायचंय. हं. हो.
म्हणजे आत्ता पण मी इंटरव्ह्यू देताना कित्येक इंग्लिश शब्द वापरले असतील.
इंग्लिश
सो आणि ती आता म्हणजे ती बोलीभाषाच झाली आहे, तशीच झाली आहे.
बोली भाषासारखीच. येस. हो.
सो भाषेचा ते एक ठेवावं लागतं डोक्यात की आपण महाराजांची फिल्म करतोय, त्यांचं आयुष्य दाखवतोय.
हं. येस. हं.
सो तो ते एक भान ठेवावंच लागतं आणि आपल्या इतिहासाबद्दल पण भान ठेवावं लागतं की कुठूनही चुकूनही, म्हणजे कधी कधी असं होतं की आपण म्हणजे असं मुद्दामून वगैरे काही करत नाही, पण असं काहीतरी बोललं जातं किंवा काय, सो चुकूनही अशी कुठली गोष्ट बोलली जाऊ नये ज्याच्यामुळे अनादर होईल.
हं, हं. हं, हं. हं.
कारण ह्या लोकांनी इतकं केलंय आपल्यासाठी, त्यामुळे आज आपण इथे आहोत.
करेक्ट आहे.
सो ती भावना प्रत्येकाच्या मनात असलीच पाहिजे आणि ती ठेवूनच दिग्पालच्या सेटवर एस्पेशली सगळेच त्या भावनेनीच आलेले असतात. सो ते वातावरणच वेगळं असतं आणि म्हणजे ते तेच भान ठेवणं हेच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की कुठल्याही अनादर होता कामा नये.
अनादर. बरोबर. प्रत्येक ना कलाकाराचा एक ऑडिशनचा एक किस्सा असतो, तर ह्या दरम्यानचं काही कशी प्रोसेस होती तुझ्या ऑडिशनची?
हो.
म्हणजे हे कॅरेक्टर सिलेक्शन होण्यापर्यंतचं काय प्रोसेस होती?
ऑडिशन तर नव्हती, कारण मी आधी दिग्पाल बरोबर काम केलेलं आहे. आम्ही चॅलेंज नावाचं एक नाटक केलं होतं एकत्र आणि दिग्पालनी मला सांगितलं की याच्यामध्ये एक गाणं आहे आणि त्याच्यावर म्हणजे सोलो डान्स आहे.
Yes, yes.
तर मी म्हणलं, दिग्पाल, मलाही स्वतःवर एवढा विश्वास नाहीये जेवढा तू माझ्यावर दाखवतोस, सो I you sure?
हां.
तर तेव्हा तो मला म्हणला की चॅलेंजमध्ये पण आमचा एक डान्स होता, म्हणजे तो पहिला आणि हा आत्ता.
हां.
मी एवढीच नाचली आयुष्यात, <laughs> अदरवाईज मी नाचली नाहीये.
हां.
मग मी त्याला म्हणलं, नाटकाचं ठीक होतं कारण त्याच्यात आपण दोघं होतो, काहीतरी चुकलं तरी एवढं कळून नाही येणार, पण म्हणलं हा सिनेमा आहे.
हं.
आणि तर तो म्हणला, मी तेव्हा तू त्या दोन सेकंदाच्या ह्याच्यासाठी किती मेहनत घेतली होतीस ते पाहिलं होतं, त्यामुळे माझा तुझ्यावर विश्वास आहे की तू हे करू शकशील, सो आता तू ठरव. सो जेव्हा समोरची व्यक्ती आपल्यावर एवढा विश्वास दाखवते तेव्हा आपणही आपोआप आपल्यात ते असं हा की आता मी करेनच असं ते एक हे येतं.
तयार होतो. Yes. Yes.
<laughs>
So thank you so much आणि all the very best.
Thank you, thank you very much.
Yes. दीप्तीसोबतचा हा इंटरव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सेलिब्रिटी कट्टाला
सबस्क्राईब करा.
Yes, thank you.
<laughs>